जमीन खरेदी विक्रीच्या व्यवहारात जामनेरचे नाव इतर तालुक्याच्या तुलनेत जिल्ह्यात उच्चतम पातळीवर पोहोचल्याचे बोलले जात आहे. जसजसा जामनेर शहराचा चारही दिशांनी विस्तार होत गेला, तसतसा बखड जागांच्या प्लॉटच्या दरात मोठी वाढ होत गेली. 2001पर्यंत शहरातील प्लॉटचे भाव सर्वसामान्यांना परवडतील असे होते. त्यानंतर मात्र यात मोठी उसळी झाल्याचे दिसून आले. काही ठराविक भागात तर प्लॉट हे सोन्याच्या भावाने विकले गेले. असे होण्यामागील काही कारणांपैकी एक कारण म्हणजे नोकरदारांना मिळालेला सहाव्या व सातव्या वेतन आयोगाचा लाभ हे असावे. दुसरे कारण असे की शहरातील काही जे मोजके रिअल इस्टेटशी संबंधित असलेले लोक आहेत, हे प्लॉट व जागेचे दर वाढल्याची व वाढत असल्याची कृत्रिम हवा निर्माण करू लागल्याने हे झाले असावे. त्यांनीच प्लॉट खरेदी करायचा व त्यांच्याच हस्तकांना विकायचा असा धंदा सुरू झाल्याने हे सर्व घडत गेले. यामुळे झाले काय की एखाद्या गरजवंताला जर निवासासाठी प्लॉट घ्यायचा असला तरी तो घेऊ शकत नाही. यात आणखी एक भर पडली ती मध्यस्थांची. काही जण म्हणतात की मध्यस्थांमुळे ही दरवाढ झाली आहे. शहराबाहेरचे शेत विकत घेऊन त्यावर प्लॉट पाडून त्यातून बख्खड कमाई करण्याचा हा उद्योग गेल्या काही वर्षापासून सुरू झालेला आहे. परिणामी झाले असे की आजच्या घडीला शहरातील प्लॉटचे व अपार्टमेंटमधील तयार घरांचे दर पाहून जामनेरबाहेरील लोक उत्सुकतेने विचारतात, हे जामनेर आहे की सिंगापूर? जळगाव नाशिकला नसतील इतके चढे दर जामनेरला असल्याचे लोक आता उघडपणे बोलू लागले आहेत. यात आणखी एक विशेष असे की एखाद्या गरजवंताला प्लॉट विकायचा असेल तर कमी भावाने मागितले जाते. मात्र दुसरा कोणी खरेदी करायला पुढे आला तर त्या प्लॉटचे भाव ऐकून त्याला भोवळच यावी अशी स्थिती आहे. आम्ही आजही केवळ इन्व्हेस्टमेंट म्हणून अडकून ठेवलेले प्लॉट गेल्या 20 ते 25 वर्षापासून पडून आहेत. शेअर मार्केट किंवा सोन्याची खरेदीपेक्षा जास्त फायदा देणारा हा व्यवसाय तर नाही ना, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. कदाचित हे खरे असावे. यामुळेच जामनेर शहरात प्लॉट घेणारा कोणी असेल तर त्याची चौकशी ईडीसुद्धा करेल का, अशी गमतीची चर्चा आता लोक करू लागले आहेत. यातील गमतीचा भाग सोडला तर हे सत्य आहे, हे नाकारून चालणार नाही. ज्यांची गुंतवणूक जास्त त्यांना नफा जास्त, हा बाजारपेठेचा नियम आहे, तो सर्वत्र लागू होतो. हे झाले जामनेर शहरातील केवळ प्लॉटच्या रिअल इस्टेटच्या जागांच्या भावाबाबतची चर्चा. दुसरे असे, जामनेर शहरातील व्यापारी संकुलातील काही गाड्यांची किमती ऐकून सर्वसामान्य मागे सरकतात, दोन पावले मागे सरकतात. कारण ही किंमत ऐकून जळगाव किंवा नाशिकचा माणूससुद्धा विचार करतो, हे आपल्याकडे नाही ते जामनेरला कसे?